नमस्कार मित्रांनो, मी तुकाराम Surnar, Surnar G R आणि योजना या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये एक अत्यंत महत्त्वाची माहिती आपण पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. जर पाहिलं तर शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी झालेली आहे. त्याच्यामध्ये जर पाहिलं तर शेतकऱ्यांसाठी जे काही मंत्रिमंडळ बैठकामध्ये निर्णय घेण्यात आलेले होते त्याच पद्धतीचं जर पाहिलं तर संपूर्ण शेतकऱ्यासाठी जर पाहिलं तर एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी रुपयांचं पॅकेज सुद्धा जाहीर केलेलं आहे. नेमकं या पॅकेजमध्ये आता कोण्या शेतकऱ्याला काय मिळणार आहे, कुणाचं जर व्यतिरिक्त नुकसान झालेलं असेल, कुणाचं घराचं नुकसान असेल, कुणाचं शेतीचं नुकसान झालेलं असेल किंवा कुणाचं जनावरे असेल किंवा त्याच्यामध्ये दुधाळ असतील किंवा काही जणांचे ओढकाम करणारे बैल असतील, त्यांचं गाडं वगैरे असेल किंवा बैल वगैरे असेल, तसेच इतर अनेक प्रश्न आहेत. नेमकं मदत कुणाला किती मिळणार आहे, सविस्तर संपूर्ण या पॅकेज संदर्भातील सविस्तर आपण चर्चा करणार आहोत आजच्या या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, संपूर्ण स्टेप बाय स्टेप संपूर्ण माहिती व्यवस्थित तुम्हाला सांगितलेली आहे आणि निधी तुम्हाला किती दिला जाणार आहे, पीक विम्यासंदर्भातला काय विषय आहे, ते सविस्तर माहिती आपण आता पाहायला सुरुवात करणार आहोत. यामध्ये सर्वप्रथम जर पाहिलं तर संपूर्ण राज्यामध्ये जर पाहिलं तर त्याच्यामध्ये एकूण एकोणतीस जिल्ह्यांमध्ये नुकसान अतिवृष्टी झालेली आहे. त्यामध्ये कोणकोणते जिल्हे आहेत याच्या अगोदरचा आपण संपूर्ण जिल्ह्यांचा अपडेट पाहिलेला आहे, एकोणतीस जिल्ह्यांचं. त्यानंतर जर पाहिलं तर या एकोणतीस जिल्ह्यामध्ये एकूण दोनशे त्रेपन्न तालुके हे बाधित झालेले आहेत आणि त्या बाधितांमधील दोनशे त्रेपन्न तालुक्यांपैकी दोन हजार एकोणसाठ हे मंडळ आहेत आणि या संपूर्णांना सरसकट मदत देण्याचं शासनानं जाहीर केलेलं आहे. त्याच्यासाठीच जर पाहिलं तर हे पॅकेज संपूर्ण वितरित करण्यासाठी मंजुरी सुद्धा देण्यात आलेली आहे. याच्यामध्ये जर पाहिलं तर सर्वात महत्त्वाचा मुद्दे तर एकूण पेरणी क्षेत्र किती होतं, संपूर्ण जर पेरणी क्षेत्र पाहिलं त्यामध्ये तर एक कोटी त्रेचाळीस लाख बावन्न हजार दोनशे एक्क्याऐंशी हेक्टर या क्षेत्रावरती संपूर्ण पीक लागवड झालेली होती. त्यापैकी जर पाहिलं तर या क्षेत्रापैकी नुकसान झालेलं जर क्षेत्र पाहिलं तर ते आपण पाहू शकताय अडुसष्ट लाख सदुसष्ट हजार सातशे छप्पन हेक्टर हे क्षेत्र संपूर्ण या जिल्ह्यामध्ये बाधित झालेलं आहे. आता याच्यामध्ये निधी कसा दिला जाणार आहे, याच्या अगोदर आपण अपडेट पाहिलेलं होतं की एका हेक्टरवरती तुम्हाला निधी किती मिळेल, याचा आपण व्हिडिओ सुद्धा बनवलेला होता. त्याच्यामध्ये जे पाहिलं तर एन डी आर एफ चे जे काही निकष असतील त्या जी आर नुसार आपण संपूर्ण माहिती पाहिलेली होती. कोरडवाहू तुमची असेल तुम्हाला तर जे काही शासनाच्या जी आरच्या निर्णयानुसार जर असेल तर तुम्हाला कोरडवाहू जमीन असेल तर आठ हजार पाचशे हेक्टरी मदत तुम्हाला मिळत असते. त्यानंतर जर पाहिलं तर त्याच्यामध्ये जर हंगामी बागायत असेल तर त्यासाठी तुम्ही जर पाहिलं त्याच्यामध्ये सतरा हजार रुपये हेक्टरी तुम्हाला मदत मिळते आणि जर बागायती जमीन असेल तर त्यासाठी तुम्हाला एन डी आर एफच्या निकषानुसार जर पाहिलं तर बावीस हजार पाचशे अशी इतकी मदत मिळते. परंतु हे जे काही पॅकेज आता जाहीर केलेलं आहे या पॅकेजमध्ये N D R F plus राज्य शासनाचा हिस्सा ऍड करून त्याच्यामध्ये किती ऍड केलेला आहे तर राज्य शासनाने त्याच रकमेमध्ये जर पाहिलं तर संपूर्ण निकषामध्ये त्याच्यामध्ये प्रत्येक घटकाला दहा हजार रुपये अतिरिक्त हे वाढवून दिलेले आहे. त्याच्यामध्ये जर पाहिलं तर आता कोरडवाहू जर जमीन असेल तर पूर्वीचे आठ हजार पाचशे प्लस राज्य शासनाचे दहा हजार रुपये म्हणजे अठरा हजार पाचशे रुपये हे झाले. आणि जर शेतकऱ्याने विमा वगैरे शेतीचा पिकाचा नुकसानीचा विमा वगैरे उतरलेला असेल तर त्यांच्यासाठी लवकरात लवकर सतरा हजार रुपये प्रति हेक्टरी अनुदान किंवा तो विमा जो काही आहे तो विमा सुद्धा देण्याची आश्वासन सद्यस्थितीला तरी दिलेलं आहे. त्याच्यानंतर जर पाहिलं तर हंगामी बागायत दरासाठी जर पाहिलं तर पूर्वीचे जर पाहिलं त्याच्यामध्ये तर सतरा हजार रुपये प्लस राज्य शासनाचे दहा हजार रुपये ऍड केले, सतरा हजार प्लस दहा हजार सत्तावीस हजार. आणि जर हेक्टरी सतरा हजार पीक विमा जर मंजूर केला, त्यांनी आश्वासन तर दिलेलं आहे, दिलूत असं म्हटलेलं आहे, केल्यानंतर तो जी रक्कम होणार आहे ते टोटल एकूण रक्कम जर हंगामी बागायतदारासाठीच पाहिली तर चौवेचाळीस हजार रुपये ही रक्कम होत आहे. त्यानंतर बागायतीसाठी जर पाहिलं तर बागायतीसाठी एनडीआरएफच्या निकषानुसार जर पाहिलं तर बावीस हजार पाचशे रुपये प्लस राज्य शासनाचे हे ऍड केलेले दहा हजार रुपये बत्तीस हजार पाचशे रुपये. आणि जर विमा उतरलेले शेतकरी असेल त्यांच्यासाठी हेक्टरी सतरा हजार रुपये ते असे मिळून एकूण जर पाहिलं तर बागायत दरासाठी जर पाहिलं तर एकोणपन्नास हजार पाचशे रुपये हे असं अनुदान त्याच्या प्रत्येक शेतकऱ्याला मिळणार आहे. कसं त्याच्यामध्ये एक खटाचं सलग पाहिलं जर विमा सतरा सतरा हजार रुपये हेक्टरने जर दिलाच तर कोरडवाहूसाठी जर पाहिलं त्याच्यामध्ये तर पस्तीस हजार पाचशे रुपये हे कोरडवाहूसाठी होतील. हंगामी बागायत जर असेल त्यांच्यासाठी जर पाहिलं तर चौवेचाळीस हजार रुपये होणार आहेत. आणि त्यानंतर जर पाहिलं तर बागायतदारासाठी त्याच्यासाठी जर पाहिलं तर एकोणपन्नास हजार पाचशे रुपये अशी रक्कम होणार आहे. तर याच्यामध्ये संपूर्ण जर पाहिलं तर नुसतं शेती पिकाचं नुकसान झालेलं आहे का? नाहीये. या अतिवृष्टीमुळे सर्वात जास्त अतिवृष्टी जी काय झाली तर या वर्षीच झालेली आहे असं मानलं तरी काही वावगं ठरणार नाहीये. त्याच्यामध्ये शेती पिकाचं नुकसान तर झालेलंच आहे, त्याच्यासोबत घराचं नुकसान झालेलं आहे. जे काही पशु प्राणी असतील, कोंबड्या असतील, गाई असतील, जनावर असेल, दुधाळ जनावर असेल किंवा ओढकाम करणारे जनावर असतील यांचं सुद्धा नुकसान झालेलं आहे आणि त्यांच्यासाठी सुद्धा रकमा दिलेली आहे. सर्वप्रथम जर पाहिलं तर आपण घराचं पाहू. घराचं ज्यांचं कुणाचं नुकसान झालेलं असेल त्यांच्यासाठी जर पाहिलं तर शासनामार्फत जे काही प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत घरं बांधून दिले जातात एक लाख वीस हजारामध्ये, त्यांच्यासाठी ही रक्कम नवीन घरं बांधून दिले जाणार आहेत. त्याच्या जर पाहिलं आणि तेच जर घर डोंगराळ भागातील असेल तर दहा हजार रुपये एक्स्ट्रा म्हणजेच एक लाख तीस हजार रुपये घरांसाठी दिले जाणार आहेत. त्यानंतर जर पाहिलं तर ज्यांचं दुकान कुणाचं गेलेलं असेल, दुकानमध्ये समजा टपरी वगैरे असेल तर टपरीला सुद्धा त्याच्यामध्ये लागू आहे. प्रत्येकी जर पाहिलं तर पन्नास हजार रुपये अनुदान दुकान किंवा टपरी अशा दारांसाठी सुद्धा दिलं जाणार आहे एक नुकसान भरपाईमध्ये. त्यानंतर जर पाहिलं तर जनावरे मोठ्या प्रमाणामध्ये दगावलेले आहेत, मोठ्या प्रमाणामध्ये पुरामध्ये काही वाहून गेलेले आहेत. त्याच्यासाठी जर पाहिलं तर जे काही दुधाळ जनावर असतील म्हणजे गाय असेल, म्हैस असेल, यांच्यासाठी जर पाहिलं तर सदोतीस हजार पाचशे रुपये अनुदान हे दिलं जाणार आहे. आणि त्यामध्ये जर पाहिलं तर जी ओढकाम करणारे असेल त्याच्यामध्ये बैल आहे, गाढव आहे, जे काही आपले घोडा असेल, जे काही ओढकाम करणारे जनावरे आहेत त्यांच्यासाठी जर पाहिलं तर एकूण बत्तीस हजार रुपये हे त्यांच्यासाठी अनुदान दिलं जाणार. कोंबडी वगैरे मांसल जे काही घटक असतील त्यांच्यासाठी जर पाहिलं तर प्रति जनावर त्यांना प्रति जे काही पक्षी असतील किंवा कोंबडी असेल त्यांना शंभर रुपये प्रत्येकी आहे. आणि जनावरांसाठी साठी तर पूर्वी जर पाहिलं तर त्याच्यामध्ये तीन जनावरांची अट देण्यात आलेली होती, परंतु आता ती अट काढून टाकण्यात आलेली आहे. तुमचे जेवढे जनावर असतील प्रत्येकी त्यांना मला त्या पद्धतीने अनुदान दिलं जाणार आहे. त्यानंतर जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणाने यामध्ये मनुष्यहानी सुद्धा झालेली आहे. अनेक जणांचे याच्यामध्ये प्राण गेलेले आहेत, अनेक जणांना जखमा झालेल्या आहेत, त्यांच्यासाठी सुद्धा निधी वितरित केला जाणार आहे. जर एखाद्या कुटुंबातील व्यक्तीचा जर मृत्यू झाला असेल तर त्यांच्यासाठी चार लाख रुपये प्रति व्यक्ती अशा पद्धतीने त्यांना अनुदान दिलं जाणार आहे. त्यानंतर जर कोणाला जखम वगैरे झाली असेल तर त्यांच्यासाठी जर पाहिलं तर चौऱ्याहत्तर हजार रुपये ते अडीच लाखापर्यंतचं अनुदान हे जखमी झालेल्या त्यांच्या उपचारासाठी वगैरे दिलं जाणार आहे. त्याचनंतर घरामध्ये मोठ्या प्रमाणात जे काही पाणी वगैरे साचून संपूर्ण मधल्या वस्तू ज्या खराब झालेल्या होता त्याच्यासाठी जर पाहिलं तर भांडे असेल किंवा वस्तू इतर असतील त्यांच्यासाठी प्रत्येकी कुटुंब जर पाहिलं तर पाच हजार रुपये दिले जाणार आहेत. आणि इतर जे काही त्यामध्ये कपडे असतील, जे काही कपडे वगैरे असतील तर त्यांच्यासाठी परत पाच हजार रुपये अनुदान सुद्धा दिलं जाणार आहे. त्यानंतर नदी काठीच्या जे काही जमिनी वगैरे असतील त्यांचं तर मोठ्या प्रमाणामध्ये पुरामुळे जर पाहिलं तर त्या जमिनी अख्ख्या खरडून गेलेल्या आहेत, म्हणजे त्या जमिनीमध्ये आता शेती करण्यासाठी काही उरलेलंच नाहीये, त्यांच्यासाठी सुद्धा अनुदान दिलं जाणार आहे. त्याच्यामध्ये जर पाहिलं तर त्यांना तात्पुरती लगेच कॅश मिळावं म्हणून त्यांच्यासाठी सत्तेचाळीस हजार रुपये हे तुम्हाला त्यांना जर पाहिलं तर खरडून गेलेल्या जमिनींसाठी सत्तेचाळीस हजार रुपये हे कॅश दिले जाणार आहे आणि त्यांच्या जमिनी भरून काढता याव्यात म्हणून त्याच्यासाठी तुम्हाला मनरेगा अंतर्गत म्हणजे रोजगार हमी योजनेच्या अंतर्गत जर पाहिलं त्याच्यामधून तीन लाख रुपये हे तुम्हाला तुमच्या जमिनी दुरुस्त करण्यासाठी दिले जाणार आहे. त्याचप्रमाणे जर मोठ्या प्रमाणामध्ये जर विहिरीमध्ये गाळ वगैरे गेला असेल, तुम्हाला विहिरी जी काही तुमची विहीर बाधित झालेली असेल तर त्याच्यासाठी तुम्हाला गाळ उपसा वगैरे करण्यासाठी सुद्धा तीस हजार रुपये दिले जाणार आहे. तसेच मोठ्या प्रमाणामध्ये जे काही मत्स्य शेती करत असतील किंवा बोटी वगैरे असतील त्यांच्यासाठी सुद्धा पॅकेज जाहीर केलेलं आहे. शंभर कोटीचं पॅकेज त्यांच्यासाठी सुद्धा याच्यामधून हा निधी त्यांना सुद्धा दिला जाणार. आणि आता सर्वात महत्त्वाचा जो मुद्दा आला त्याच्यामध्ये तर तो येतो, हे अनुदान आता तुम्हाला मिळेल कसं? याच्या अगोदर जर पाहिलं तर याद्या अपलोड झालेल्या होत्या, ई केवायसी करण्यासाठी व्हीके नंबरच्या लिस्ट सुद्धा जनरेट झालेल्या होता. काही जणांनी केवायसी केलेली आहे, त्यांचे पैसे काही जणांचे पडले सुद्धा आहेत, परंतु अद्याप ज्यांचे कुणाचे राहिलेले आहेत आता मोठ्या प्रमाणामध्ये पाहिलं तर त्यांच्या सर्वांच्या मनामध्ये आहे की ते पैसे आमचे कसे मिळणार आहेत. तर याच्यामध्येच या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये सविस्तर त्यांनी उल्लेख दिलेला आहे की जो काही नुकसान झालेलं आहे ते संपूर्ण नुकसान हे ॲग्रीस्टॅकचा जो काही डेटा आहे, ज्या फार्मर I D आहेत त्यांच्यानुसारच दिलं जाणार आहे. म्हणजे जर तुमच्याकडे फार्मर I D असेल तरच तुम्ही या अनुदानासाठी पात्र असणार आहात, अन्यथा तुम्ही या अनुदानापासून वंचित राहू शकता. अद्यापही असे अनेक लोक शेतकरी आहेत की त्यांच्या फार्मर I D अद्यापही तयार झालेल्या नाहीयेत.
कारण त्याच्यामध्ये त्यांच्या घरात कोणी करणारं नसेल किंवा त्यांच्या आधारला मोबाईल नंबर नसेल किंवा अनेक जे काही बाहेरगावी राहणारे असतील त्या ठिकाणी त्यांना सुविधा मिळत नसतील, असे अनेक शेतकरी आहेत की अद्याप त्यांच्या फार्मर I D तयार झालेल्या नाही आहेत. परंतु ज्यांच्या फार्मर I D जर तयार नसतील तर या अनुदानापासून त्यांना वंचित राहावं लागल्याशिवाय दुसरा पर्याय नाही आहे. तुमच्याकडे पर्याय हा एकच आहे की आजच्या आज तुम्ही फार्मर I D तुमची काढून घेणं गरजेचं आहे, तरच तुम्ही या अनुदानासाठी पात्र होऊ शकता, अन्यथा तुम्ही पूर्ण तुम्हाला हे अनुदान दिलं जाणार नाही. अनुदान हे संपूर्ण वाटप फार्मर I D सीच होणार आहे. तुमच्या फार्मर I डीला तुमचा आधार नंबर लिंक आहे आणि तुमच्या आधारला बँक सीडिंग आहे, त्याच्यामुळे तुमचं हे संपूर्ण पेमेंट जे आहे ते तुमच्या आधार संलग्न असलेली जी कोणती बँक आहे त्यावरतीच केलं जाणार आहे. तुमच्या आधारला कोणती बँक लिंक आहे हे सुद्धा कसं पाहायचं यावर सुद्धा आपण व्हिडिओ बनवलेला आहे, त्याची लिंक सुद्धा आपण या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहोत, तो सुद्धा तुम्ही व्हिडिओ चेक करा. तुमच्या आधारला कोणती बँक लिंक आहे तुम्ही ते चेक करून घेऊ शकता. अशा पद्धतीचं हे अपडेट होतं. परंतु हे जे काही पॅकेज जाहीर केलेलं आहे, शासनानं जसा निर्णय घेतलेला आहे, शासनाला एवढीच विनंती आहे की जे काही पॅकेज आहे ते शेतकऱ्यांच्या खात्यावरती दिरंगाई न करता तात्काळ त्यांच्या खात्यावरती लवकरात लवकर जमा करण्यात यावं. कारण की त्यांना नुसतं शेतकऱ्यांना आशा लावू नये. कर्जमाफी तर याच्यामध्ये कुठलाही उल्लेख केलेला नाहीये. ज्या गोष्टी केलेल्या आहेत त्या शेतकऱ्यांसाठीच्या तात्काळ त्या त्यांच्या खात्यावरती वर्ग करणार, कारण की फार्मर I डीचा जो काही डेटा ॲड आहे त्यांच्याकडे संकलित झालेला आहे, त्याच्यामध्ये तर वितरित करायला कुठलीही अडचण नाहीये. तर तात्काळ लवकर हे पैसे वितरित करावे असंही त्यांच्यासाठी महत्त्वाचं आहे. लवकरच जमा करतील आपण हेच आशा ठेवू शकतो. या त्या व्यतिरिक्त आपण काय करणार आहोत त्याच्यामध्ये हे छोटंसं अपडेट होतं ते आपण देण्याचा प्रयत्न केलेला आहे. चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून नवीन अपडेट आल्यानंतर आपल्या चॅनलवरती तुम्हाला पाहायला मिळतील. आणि तुम्ही जर याच्या अगोदर जर कुठलीही तुमची समस्या वगैरे असेल तर नक्की कमेंटमध्ये तुम्ही कोणत्याही व्हिडिओच्या कमेंटमध्ये विचारू शकता, त्याचं सोल्युशन तुम्हाला नक्की शंभर टक्के सांगितलं जाईल. व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, मित्रपरिवारांना तुमच्या शेअर करा, जेणेकरून त्यांनाही माहिती मिळेल आणि त्यांचाही फायदा होईल. भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.